जाफराबाद शहरातील वार्ड क्रमांक नऊमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. नगरपंचायत यांना वारंवार निवेदन देण्यात आले, परंतु नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी डोळे मिटून बसले आहेत. अशा कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या मुख्य अधिकारी नागरिकांकडे दुर्लक्ष करीत आहे असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. काय म्हणाले स्थानिक नागरिक, ऐकूया.
माझं नाव राजेश भारद्वाज आहे. वार्ड क्रमांक नऊ. वार्ड क्रमांक नऊ मध्ये कन्या शाळा ते दुर्गेश दीक्षित यांच्या घरापर्यंत एकशे पंचावन्न फूट रस्ता एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी यांनी तयार केला. त्या र- निष्कृत दर्जाचा रोड तयार केल्यामुळे सगळ्या रोडवरती पाणी साचत आहे आणि अं, नगरपंचायतला आपल्या बारा मार्च पासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत चार अर्ज देऊन सुद्धा नगर अं, मुख्य अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे. आ, काय- वार्ड क्रमांक नऊचे नगरसेवक यांनी अंडरग्राऊंड नाली तयार करून चेंबर बांधले, परंतु चेंबर ना रोडच्या वरती असल्यामुळे पाणी साचत आहे. नगरसेवकाने बांधलेले अंडरग्राऊंड नालीचे जे चेंबर आहे ते वरती झाले आणि रोड खाली झाल्यामुळे पाणी साचतंय. त्याची नगरसेवकांनी काही विल्हेवाट लावणे.